हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे साडेचार पाच वाजलेले आहेत. सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज आहे दीप अमावास्या. इथे बघू शकता स्वामी महाराजांचा गुरुवार आणि दीप अमावास्या, कसला भारी योगायोग जुळून आलेला आहे असं वाटत आहे. तर कालचे दिवे मी सगळे धुतलेले आज इथे लावलेले आहेत, बघू शकता. छान, इतकं छान मस्त प्रसन्न वाटत आहे माझं देवघर. खरंच असं वाटत आहे की इथनं उठून जायला नको, इथंच बसावं. खरंच इतकं भारी वाटत आहे देवघर, खूप छान वाटत आहे. इथे बघू शकता आत्ता जस्ट सगळं आवरलेलं आहे. सकाळी मला टाईम नाही भेटला करण्यासाठी किंवा आवरण्यासाठी, म्हणून मी नाही केलं, पण आता टाईम भेटलेला आहे म्हटलं चला आत्ता थोडंसं तुम्हाला दाखवते मी, म्हणून दाखवलेलं आहे. असं आहे माझं आजचं देवघर, बघू शकता स्वामी महाराज. आजच आम्ही काय म्हणतात आपल्या बजरंग यांची मूर्ती बसवलेली आहे हनुमानाची, बघू शकता इथं आजच बसवलेली आहे. मंगल कलश आणि हे कणकेचे दिवे आणि आदरेश बाबूचं सुद्धा औक्षण करायचं आहे थोड्या वेळाने. आदरेश बाबूचं औक्षण अजून करायचं आहे, थोड्या वेळाने करू आपण त्याचंही औक्षण. कारण असं म्हणतात की लहान मुलांना दीर्घायुष्य लाभतं, आज जर त्यांचं छान कणकेच्या दिव्याने औक्षण केलं तर दीर्घायुष्य लाभतं. आपल्या बाबूसाठी आपण काहीही करू शकतो, आदर्श बाबासाठी काहीही करू शकते मी. सो थोड्या वेळाने आवरून वगैरे झाल्यानंतर न करू आदर्श बाबाचं औक्षण. ते बघू शकता. खरंच खरंच म्हणजे खरंच खूप छान वाटत आहे देवघर, मस्तच वाटत आहे मला, इतकं प्रसन्न वाटत आहे, खरंच सांगते, मनाला शांती भेटली देवघर बघून, खरंच भारी वाटत आहे. स्वामींचा वार आणि दीप अमावास्या खरंच लय भारी योगायोग जुळून आला. बरं चला अंतरेश बाबूचं आवरते, त्यांचंही औक्षण करायचं आहे अजून. स्वामी महाराजांचं आणि त्यांचं आदर्श बाबाचं औक्षण सोबतच करू. हात ठेवते बाबू, थांब, वरती बघा.
वरती बघ, वरती फॅन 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 कुठे आहे?
आदिराज.
आदिराज फॅन कुठे आहे? हो का?
ए पिलो,
फॅन कुठे आहे? फॅन फॅन ओढून घेत नाही व्यवस्थित, तिरकं झालं. असं दे.
हम्म
हळद लावू नको, असं वावरू ना.
नको. हम्म
हं.
ये बाबू
जवळ जवळ आहे की दिसाय पाहिजे की.
या या शाबाई शांत शांत जा अकरा. आम्ही आधीच साखर खाऊन काम झाले बघते आणि आगाव. कोण आहे साखर चोर? कोण आहे? कोण आहे? साखरेची वाटी घेऊन बसले. चला छान मस्त आदरेश बाबाचं आता औक्षण वगैरे करून घेतलेलं आहे. काय करून घेत नाही पण मनाच्या शांतीसाठी करायचं. लहान मुलांना दीर्घायुष्य लाभावं म्हणूनही काय म्हणतात दिव्यांनी त्यांचं औक्षण करतात. आदरेश बाबूचं पण करून घेतलेलं आहे आम्ही. छान छान औक्षण वगैरे झालेलं आहे. आवरलं, अजून स्वयंपाक बाकी आहे. चहा वगैरे झाला, चहा वगैरे पिऊनच आम्ही ते केलं होतं. झालेलं आहे. स्वयंपाकाचं बघायचं आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळं शक्यतो बघूया आज स्वामींच्या मठात जायचा विचार चालू आहे, पण बघूया आदरेचे पप्पा लवकर आले तर आम्ही जाणार, नाही तर नाही. येतो तर म्हणल्यात, काय करतात कुणास ठाऊक. असंच म्हणतात येतो येतो, पण काही येत नाहीत लवकर. यायला त्यांना साडेआठ नऊ वाजतात, तर काय लवकर येत नाहीत. पण बघू, आज गुरुवार आणि दीप अमावास्या असल्यामुळे योगायोग छान जुळून आलेला आहे. जाण्याची इच्छा तर खूप आहे, बघूया कसं कसं होतंय. एक काम करायला गेलं की दुसरं काम राहते, एक काम करायला गेलं की दुसरं काम राहते. तिकडचा आदर्श बाबूचा आवरत बसलो तोपर्यंत कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत. आजचं काय म्हणतात सकाळपासून रुटीन इतकं हॅक्टिक गेलेलं आहे ना, खरं सांगतो तुम्हाला. आज पाच मिनटं मला वाटते मी बसलेले नाही आहे, पाच मिनटंसुद्धा बसायला टाईम मला आज भेटलेला नाही. कारण उठलो सकाळी, काल दोन दिवसाचे कपडे होते, पहिला उठलो, चहा वगैरे पिला, स्वामींच्या नमस्कार वगैरे केला, चहा वगैरे पिला. चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर ना सगळ्यांच्या आंघोळ वगैरे व्हायचे होते, मग पहिल्यांदा कपडे धुवून घेतले मी, कारण एकसारखं आंघोळीला लाईन लागते. मग एका गॅसवर आमचा एक मधला गॅस काय म्हणतात मधल्या गॅसची शेगडी असते, त्याचा मधला बर्नर तो पेटनच झालेला आहे. दोन शेगडीवरचं आमचं काम चालू आहे, एकीकडे पाणी आणि एकीकडे स्वयंपाक. त्याच्यापेक्षा म्हणजे सगळ्यांच्या आंघोळी होऊ देत, मग स्वयंपाक निवांत करता येईल. त्याच्या आधी मग कपडे धुवून घेतली. सकाळी दोन दिवसाचे कपडे होते, आजची प्लस कालचे असे दोन दिवसाचे कपडे होते, खूप कपडे होते, कपडे धुवून घेतलेत. त्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरला आणि काय म्हणतात थोडं एका ठिकाणी बाहेर गेलो होतो, तिथून यायला मला तीन वाजले. तीन वाजता जेवलो वगैरे, मला वाटतं जेवल्यानंतर आदरेश बापूला भरवलं आणि पाच मिनटंसुद्धा मी बसले नसेल. जेवण झाल्यावरती लगेच किचन ओटा वगैरे साफ करून घेतला, कारण मला बाहेर जायचं होतं, मग सकाळी मी काहीच केलं नव्हतं, तसंच ठेवून गेले होते. किचन ओटा वगैरे आवरला भांडी वगैरे घासलीत. जसं आवरलं तसं वाजले होते, बघितलं घड्याळ तर सा चार वाजून चार वाजले होते. आत्ता म्हणलं जर बसलं तर मग बाकीच्या पुढच्या कामांना खूपच वेळ होईल, म्हणून मी काय बसले नाही. त्यानंतर लगेच मग देव वगैरे धुतले, देवपूजा करून घेतली. छान मस्त देवपूजा वगैरे केली. कणकेचे दिवे मी सकाळी जेव्हा चपातीला पीठ मळलं होतं तेव्हाच थोडंसं पीठ मी दिव्यांना पण मळलं होतं. दिवे पण मी करून गेले होते. आल्यावरती मला जास्त ताप नको व्हायला म्हणून छान पूजा वगैरे झाली. दिव्यांची वगैरे छान मस्त पूजा केली. त्यानंतर आजीराज बाबूची वगैरे पूजा केली. सगळं आवरलं. आता आहे स्वयंपाक. खूप असं काय म्हणतात रुटीन जे आहे ते खूप हॅक्टिक केलेलं आहे. पाच मिनटं सुद्धा बसलेलं नाही आहे मी. आत्ता जरा बसायचं म्हणलं तोपर्यंत आदिराज बाबूचं काय तर काम येतं, भरवायचं, स्वयंपाक आवरायचा, असं तसं तसं लय काय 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 कामं असतात पाठीमागं. असो, बघूया पुढचा दिवस आपला कसा जाते. आता आमच्या काय वेगळंच चालू असते. खाणार आहे का आदिराज तू फुलं? <laughs> ए चार बघू त्याला, चार खा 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 खा. <laughs> आंद्रेश बाबूला नुसतं त्या झाडाचा वेळ लागलाय. तर सशाला बाहेर घेऊन येते आणि का फुलं का फुलं का लागेल काट खा. आता अनेक फुल भेटलेलं दुसरं, दुसऱ्या फुलाला मी केलं का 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 फुलं का. अगं नको की ग, हाल हाल माझ्या झाडात. मग बघ बघ कस करते बघ. चारा चारा त्याला सशाल चार. मी काय म्हणलं ना तुम्हाला, आम्ही काय मठात जात नाही. किती पण प्रयत्न केला आणि काही झालं तरी आम्ही काय जात नाही. दर गुरुवारी आमचं असंच होतं. आदिराज बाप्पा काही केलं लवकर येत नाहीत आणि आम्ही काय जात नाही. पण आदिराज मात्र जाऊन आलेला आहे. आदिराचे काका, आदिराज आणि आदिराची आजी असे तिघजण मिळून ते गेले होते मठात. आदिराज जाऊन आला, बस अजून काय पाहिजे? ज्याच्यासाठी केले ते माणूस जाऊन आलेलं हे महत्त्वाचं आहे. सो आदिराज बाबू तर जाऊन आलेला आहे. मी काय गेले नाही, मला जायला जमलं नाही, कारण घरातला स्वयंपाक आणि आदिराज बाप्पा आले आठ सव्वा आठ वाजता. मग आता एवढ्या वेळाने कुठं जायचं म्हणून मी नाही गेले. सो आमचं जाणं कॅन्सल झालं असं असते. आणि आल्यावर मला म्हणतात जायचं नाही, आता जातात का आठ वाजता सांगा म्हणलं, एवढा उशिरानं जातात का? परत राहिलं, परत बघू आता नेक्स्ट टाईम काय करणार आहे. यांना पाच वाजताच बोलवून घेणार आहे मी आणि जाणार आहे असं म्हणतोय, पण असं होत नाही, येत नाही त्यांनी लवकर काहीतरी केलं तरी. असं आमचं काय चालायचं ते चालू दे. तुमची दीप अमावास्या कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे मी काय मला आधी कोणी सांगितलं नव्हतं किंवा मी आधी कुठं हे कोणाकडनं आले असं पण नाही. मी हे जस्ट यूट्यूबवरती बघितलेलं की असं असं करतात दीप अमावस्याला. मी तो दिवस खूप छान मस्त ध्या ध्यानात ठेवला होता, कारण आदिराज बाबूसाठी काय म्हणतात करायचं होतं मला ते, म्हणून मी लक्षात ठेवून केलं होतं. पण तिने पण मला सांगितलं होतं की तिनं पाठवली होती मला, हे आदराचं कर तू म्हणून चांगलं आहे त्याच्यासाठी.
केलं. आदरेश भाऊ काय औक्षण करून घेत नव्हता, पण आम्ही तसंच केलेलं आहे. छान झालं असू दे, त्याच्या सेहतसाठी, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी एवढं सगळं करायचं होतं, झालेलं आहे. मंदिर तर बघ, आजचं मंदिर तर आमचं खूप छान मस्त मला प्रसन्न प्रसन्न वाटत होतं. पण घरातली कामं आणि हे सगळं सगळं थकायला होतं. आदिराजच्या आईला थोडंसं बरं वाटत नाही आहे त्यांना, त्यामुळं कसं झालं आहे, सगळा लोड म्हणजे एकटीवरती आलेला आहे. पण असू दे, आता बरं वाटत नाही मला करायलाच पाहिजे. त्यांना कसं सांगू तुम्ही करा म्हणून. सो आहे असं सगळं. व्हिडिओचा बरं व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू देत. ईश्वरचरणी तुमची हीच प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो हीच प्रार्थना आहे स्वामीचरणी. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.